नमस्कार मित्रांनो, स्वरसंधी आपण अभ्यासली होती. आज आपण सुरू करणार आहोत व्यंजन संधी. जसे दोन स्वर एकमेकांमध्ये मिसळल्यावर आपण त्याला स्वरसंधी म्हटलं होतं, तसंच दोन व्यंजन एकमेकांमध्ये मिसळल्यावर त्याला आपण व्यंजन संधी म्हणणार. पण अजून एक ट्रिक लक्षात घ्या, व्यंजन अधिक स्वर याला सुद्धा व्यंजन संधीच म्हणतात. म्हणजे पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण व्यंजन आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण स्वर असेल तरीही त्याला व्यंजन संधी म्हणतात. आणि दोन्ही व्यंजन असल्यावर तर त्याला व्यंजन संधी म्हणणारच, प्रश्नच नाही. म्हणजे एका मागोमाग येणारे दोन्ही व्यंजने, एका मागोमाग येणाऱ्या दोन वर्णांपैकी दोन्ही व्यंजने किंवा पहिला वर्ण व्यंजन आणि दुसरा वर्ण स्वर असेल तर त्याला व्यंजन संधी म्हणतात. म्हणजे एक तर दोन्ही व्यंजन असतील किंवा पहिला व्यंजन आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला स्वर असेल तर याला व्यंजन संधी म्हणतात. व्यंजन संधीचे उपप्रकार आपल्याला माहीत असायला हवेत, ते उपप्रकार आपण बघून येऊया. प्रथम व्यंजन संधी. आता प्रथम व्यंजन संधी, व्यंजन संधी समजण्यासाठी आधी वर्णमाला माहीत असणं गरजेचं आहे. प्रथम व्यंजन कुठले? क हा प्रथम व्यंजन आहे. क, च, ट, त आणि प. प्रत्येक गटातला जो पहिला वर्ण आहे याला प्रथम व्यंजन म्हणतात आणि या प्रथम व्यंजनाचा संबंध या प्रथम व्यंजन संधीशी आहे, म्हणून हिला नाव दिलंय प्रथम व्यंजन संधी. काय आहे प्रथम व्यंजन संधी बघा. पहिल्या पाच वर्णांपैकी अनुनासिकाशिवाय, म्हणजे अनुनासिक सोडून द्या पाचवा, म्हणजे पहिले चार, जसं की क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, हा त, थ, द, ध, प, फ, ब, भ, फक्त म्हणजे हे वीस मी घेतलेत. पहिल्या पाच वर्णांपैकी अनुनासिक सोडून द्या. कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले, कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले तर त्या पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येऊन संधी होते. लक्षात घ्या काय सांगतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथेच मी तुम्हाला एक्सप्लेन करून देतो. आपल्याकडे दोन वेगवेगळे शब्द एकत्र येत आहेत, बरोबर आहे. हां, त्यात जो पहिला शब्द जो आहे आणि दुसरा शब्द आहे, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण, आणि तुम्हाला माहिती आहे हा जो वर्ण आहे हा व्यंजन वर्ण आहे, आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण, दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण, समजा हा दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण जर कठोर व्यंजन असेल, कुठला असेल? कठोर. आता कठोर कोणते? पहिले दोन, प्रत्येक गटातले पहिले दोन कठोर आहेत, म्हणजे क आणि ख, ट आणि ठ, च आणि छ, त आणि थ, प आणि फ हे कठोर आहेत. सगळे पहिले दोन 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 हे कठोर आहेत. काय म्हटलं त्यांनी? कुठलाही कठोर येऊ द्या, इवन श सुद्धा कठोर आहे, कारण की श आणि श आपण कठोरमध्ये टाकलं होते. म्हणजे पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण व्यंजन, दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण जर कठोर असेल, या कठोर वर्णात बदल नाही होणार, पण हा जो आलेला आहे याच्याऐवजी याच गटातला, याच्याऐवजी याच गटातला पहिला वर्ण घेतला जाईल. म्हणजे एक तर क गटातला असेल तर क घेतला जाईल, च गटातला असेल तर च लिहावं लागेल, त गटातला असेल तर त लिहावं लागेल, ट गटातला असेल तर त लिहावं लागेल, प वर्गातला असेल तर प लिहावं लागेल. म्हणजे त्याच वर्गातला पहिला आपण घेणार. उदाहरण बघा, मग तुमच्या लक्षात येईल. आधी हे बघा, कठोर क ख च छ ट ठ त थ प फ, पहिले दोन कठोर आहेत. हा, मृदू क घ ज झ ट ढ त ध ब भ, आणि पाचवा जो आहे हा अनुनासिक. हे पाच वर्ग आपण टाकले. श आणि स हे सुद्धा कठोर आहेत, हेही आपल्याला माहिती आहे. चला आता उदाहरण बघूया, मग तुमच्या लक्षात येईल. वाघ प्रचार, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण काय आहे? ग. आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण काय आहे? प. बरोबर आहे, म्हणून आपण ते हायलाईट केलेत, ग आणि प. काय रूल आहे आपला? जर या वर्णाच्या पुढे कठोर वर्ण आला तर प कठोर आहे, प कठोर आहे, तर काय सांगितलंय? बदल या कठोरमध्ये नाही होणार, याच गटातला पहिला. आता ग हा कुठल्या गटातला आहे? ग हा पहिल्याच गटातला आहे. यस, क ख ग, म्हणजे याचा अर्थ ग ऐवजी आपल्याला त्याच गटातला पहिला म्हणजे क घ्यावा लागेल. ग ऐवजी काय घ्यावं लागेल? क घ्यावा लागेल. आणि क आणि प एकत्र आल्यानंतर म्हणजे वाक् प्रचार, वाक् प्रचार, बरोबर. दुसरा शब्द बघा, वाघ आणि पती, पुन्हा तेच आहे. शेवटचा दिसतोय तुम्हाला ग आणि इकडचा पहिला दिसतोय प, म्हणजे ग अधिक प, म्हणजे ग च्या पुढे प हा कठोर आलेला आहे, म्हणजे याचा अर्थ ग चा बदल पुन्हा आपल्याला त्याच गटातला पहिला क करावा लागेल. म्हणजे शब्द तयार झाला तुमचा वाक्पती. शब्द काय तयार झाला? वाक्पती, बरोबर. अजून शब्द बघा, षड शास्त्र, ड आणि श, ड आणि श, श हा कठोर आहे, श हा कठोर आहे. ड कुठल्या गटातला आहे? ड हा ट गटातला आहे, ट ठ ड ढ, ड हा ट गटातला, म्हणून ते सगळे गट माहीत असले पाहिजे, सगळी वर्णमाला अशी टिप ऑफ the tongue पाहिजे, तेव्हा तुम्हाला हे व्यंजन संधी लक्षात येईल. श च्या अगोदर ऑफकोर्स म्हणजे ड च्या नंतर श हा कठोर आलाय, त्यामुळे ड रिप्लेस कशाने होईल? ट ने रिप्लेस होईल. म्हणजे याचा अर्थ ट आणि श म्हणजे शब्द तयार झाला षटशास्त्र. शब्द काय तयार झाला? षटशास्त्र.
बरोबर. चला अजून उदाहरण घेऊया. क्षुध पिपासा, ध आणि प, ध आणि प, ध नंतर प आलेला आहे, प कठोर आहे. ध कुठल्या गटातला आहे? ध हा त गटातला आहे. त थ द ध, म्हणजे याचा अर्थ ध ची जागा त घेईल. त आणि प एकत्र जोडले गेले की मग काय शब्द तयार होईल? क्षुथ पिपासा, क्षुथ पिपासा, क्षुथ पिपासा. अजून एक शब्द बघा, आपदकाल, जे द आणि क एकत्र येतोय, द आणि क, द आणि क. आता द कुठल्या गटातला आहे? द हा त गटातलाच आहे, त थ द, याचा अर्थ द ची जागा त घेणार, म्हणजे याचा अर्थ त आणि क जोडले गेले, त आणि क जोडले गेले तर काय शब्द झाला? आपत्काल, आपत्काल. म्हणजे याचा अर्थ काय झाला? त्याच गटातला पहिला वर्ण, प्रथम वर्ण येतो, प्रथम व्यंजन वापरला जातो, म्हणून याला प्रथम व्यंजन संधी असं म्हटलं गेलेलं आहे. राहील लक्षात? तृतीय व्यंजन संधी. आता तृतीय व्यंजन संधी म्हणजे काय बघा, पहिल्या पाच वर्गातील कठोर व्यंजनापुढे, कठोर व्यंजनाच्या पुढे एक तर स्वर किंवा अनुनासिकाशिवाय मृदू व्यंजन आलं, अनुनासिकाशिवाय मृदू व्यंजन म्हणजे राहिला तुमचा तिसरा आणि चौथा, तर त्याच्या जागी त्याच वर्गातील तिसरे व्यंजन येऊन संधी होते. म्हणजे कठोर वर्णाच्या ऐवजी त्याच गटातला तिसरा वर्ण आपल्याला वापरावा लागेल. कठोर ऐवजी त्याच वर्गातला आपला तिसरा वर्ण वापरावा लागेल. तिसरे वर्ण कुठले? ग, ज, ड, द आणि ब ह्या प्रत्येकातला तिसरा वर्ण आहे. उदाहरण बघा, मग लक्ष देईल बघा. वाख ईश्वरी, वाक ईश्वरी. आता क हा कठोर आहे, क च्या पुढे काय आलेला आहे? स्वर आलेला आहे. क च्या पुढे काय आलेला आहे? स्वर. काय सांगितलंय? त्याच गटातला तिसरा. आता क गटातला तिसरा कुठला आहे? क गटातला तिसरा ग आहे. याचा अर्थ ग अधिक ई, गी तयार झाला, शब्द तयार झाला वागीश्वरी, वागीश्वरी. क्लिअर? दुसरा शब्द बघा, वाख आणि देवता. क आणि द आलेला आहे, क आणि द आलेला आहे, बरोबर आहे. क हा कठोर आहे, क हा कठोर आहे आणि त्यानंतर आलेला आहे तुमचा मृदू द आलेला आहे, मृदू द हा मृदू आहे. मग क ची जागा काय घेईल? क ची जागा त्याच गटातला तिसरा, म्हणजे त्याच गटात तिसरा ग आहे, म्हणजे ग आणि द एकत्र जोडला की वाघदेवता. येस, वाघदेवता. पुढचा शब्द बघा, सत आणि भावना, सत आणि भावना. त आणि भ, त आणि भ, त कठोर आहे, भ मृदू आहे, बरोबर आहे. हा, मग आपला रूल काय सांगतो? या कठोरच्या त्याच गटातला तिसरा, त गटातला तिसरा कुठला आहे? त थ द, तिसरा द आहे. याचा अर्थ त ची जागा द घेईल, भ तसाच राहील. शब्द काय झाला मग? सद्भावना. शब्द काय तयार झाला? सद्भावना, बरोबर.
भगवत गीता, तच्या पुढे ग आलेला आहे, तच्या पुढे ग आलेला आहे आणि ग हा मृदू आहे, आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. तची जागा कोण घेईल? त कुठल्या गटातला आहे? त हा द गटातला आहे. ऑफकोर्स तचा तिसरा, त गटातला तिसरा कुठला आहे? द आहे. त गटातला तिसरा कुठला आहे? द आहे. मग शब्द काय तयार झाला? भगवत गीता. शब्द काय तयार झाला? भगवत गीता. बरोबर आहे. जगत ईश्वर, जगत ईश्वर, त आणि ई, त या कठोर व्यंजनानंतर ई हा स्वर आलेला आहे. मग त गटातला तिसरा कुठला? त गटातला तिसरा दच आहे. म्हणजे याचा अर्थ काय? येस, जगदीश्वर, जगदीश्वर शब्द काय झाला? जगदीश्वर. सत उपाय, सत उपाय, त आणि उ, त या कठोर व्यंजनानंतर स्वर आलेला आहे, त्यामुळे त गटातला तिसरा द आहे, त्यामुळे द अधिक उ दू झाला. मग सदुपाय शब्द काय झाला? सदुपाय शब्द कुठला तयार झाला? सदुपाय. ऑफकोर्स हा रस्व पाहिजे होता, कारण की हा रस्व आहे, तो रस्व गृहीत धरा. सदुपाय शब्द बरोबर लिहिला आपण, सदुपाय. अनुनासिक संधी, अनुनासिक म्हणजे आता पाचवा, प्रत्येक गटातला शेवटचा जो आहे तो अनुनासिक आहे. पहिल्या पाच वर्गातील, पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे, कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक जर आला, पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन येऊन संधी होतो, याला अनुनासिक संधी म्हणतात. पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक जर आलं तर पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन आपण वापरणार, त्याच वर्गातलं अनुनासिक वापरणार आपण. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण हा व्यंजन, पहिल्या शब्दाचा शेवटचा शब्द हा व्यंजन आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण हा अनुनासिक, बरोबर आहे. याचा पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण व्यंजन, दुसऱ्या शब्दाची सुरुवात कशाने होईल? अनुनासिकाने होईल. मग संधी होताना पहिले वर्ण ज्या वर्गातील आहे, पहिले वर्ण ज्या वर्गातील आहे त्याच वर्गातील अनुनासिक आपण वापरणार, त्याच वर्गातला अनुनासिक वापरायचं आहे. म्हणजे क गट असेल तर क वर्गातला अनुनासिक, च गट असेल तर च वर्गातला अनुनासिक, ट वर्ग असेल तर ट गटातलं, त असेल तर त, प असेल तर प, त्याच वर्गातलं अनुनासिक वापरायचं आहे. ही झाली आपली अनुनासिक. पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथा वर्ग आणि पाचवा वर्ग. इन शॉर्ट क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग आणि प वर्ग. वर्ग लक्षात ठेवा, वर्ग महत्वाचा आहे आपल्याला. आता बघा, वाक आणि मय, वाक आणि मय, बरोबर आहे. क नंतर क नंतर म. आता म हा काय आहे? अनुनासिक. पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण व्यंजन आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण हा अनुनासिक. आता म हा अनुनासिक आहे, तर म च्या अगोदर काय आलेला आहे? क. आता क गटातला अनुनासिक कुठला? वाङ्मयातला ग. क गटातला अनुनासिक कुठला? वाङ्मयातला ग. म्हणजे याचा अर्थ काय झाला, या क ची जागा या वाङ्मयातल्या ग ने घेतली आणि त्याला म जोडला गेला. काय तयार झाला शब्द? तो शब्द झाला वाङ्मय. शब्दच तो तयार झाला वाङ्मय. अजून एक उदाहरण बघा, षट आणि मुख. षट आणि मुख, ट आलेला आहे आणि ट नंतर अनुनासिक पुढे दिसतोय म. ट हा कुठल्या गटातला आहे रे? हा ट गटातलं अनुनासिक कुठलं? ट ठ ड ढ ण, अणमानाचं ण. याचा अर्थ ट च्या ऐवजी ण येणार आणि म येणार. म्हणजे शब्द काय तयार झाला? षण्मुख. शब्द काय झाला? षण्मुख. चित आणि मय, त आणि म. त गटातला अनुनासिक त थ द ध न, न नळाचा, म्हणजे न आणि म जोडला गेला तर शब्द तयार होतो चिन्मय. शब्द काय तयार होतो? चिन्मय. बरोबर. म्हणजे चिन्मय हा कुठला शब्द तयार झाला मग? म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल, दोन्ही अनुनासिक जोडले जात आहेत, दोन अनुनासिक जोडले जात आहेत. काय की दुसऱ्या शब्दाची सुरुवात अनुनासिकानेच झालेली होती, पण पहिल्या शब्दाचा शेवट मात्र त्या गटातला कुठला तरी एक वर्ण होता, त्या वर्णाऐवजी आपण त्याच गटातला काय करतो? अनुनासिक घेतो. म्हणजे जिथे दोन अनुनासिक जोडली गेलीत, ओळखायला सोपं आहे, जिथे दोन अनुनासिक जोडली गेली आहेत अशा दोन अनुनासिक जोड शब्द हा शंभर टक्के अनुनासिक व्यंजन संधी असतो. जगत आणि नाथ, म्हणजे त आणि न एकत्र आलाय. मुळात त हा त गटातला पाचवा कुठला आहे? न आहे. म्हणजे न ला न जोडला गेल्यानंतर शब्द तयार होतो जगन्नाथ. जगन्नाथ. आपस न आणि न दोन अनुनासिक एकत्र जोडले गेले. सत आणि मान, म्हणजे त आणि म, म गटातला ऑफकोर्स म्हणजे म हा तुमचा अनुनासिक आहे, त गटातला कुठला आहे? नच आहे. म्हणजे न आणि म जोडला गेला तर सन्मान शब्द तयार होतो, सन्मान शब्द तयार होतो. सत आणि मती, त आणि म. आता म अनुनासिक आहे, अनुनासिक विपरीत आहे, त गटातला नच आहे पुन्हा, म्हणजे सन्मती शब्द कुठला तयार झाला? सन्मती शब्द तयार झाला. म्हणजे दोन अनुनासिक जोडले गेले की समजायचा अनुनासिक व्यंजन संधी आहे. तची व्यंजन संधी. आता हे काही वर्ण आहेत यांची व्यंजन संधी वेगळी आहे, ती आपण बघूया. छोटा छोटा प्रकार आहे हा. त या व्यंजनापुढे च आणि छ आला, च आणि छ आला तर त बद्दल च होतो.
तच्या पुढे च आला तरी च होणार, छ आला तरी तचा चच होणार. म्हणजे याचा अर्थ तच्या ऐवजी च येणार, च आणि च होणार किंवा च आणि छ होणार, बरोबर आहे. डबल च होणार किंवा च आणि छ होणार, साधं सोपं आहे. आता बघा उच्चारण, तचा च करणार म्हणजे शब्द काय तयार होईल तुमचा? उच्चारण शब्द तयार होईल. शब्द काय तयार होईल? उच्चारण शब्द तयार होईल. म्हणजे याच्या एक्सप्लेनेशनची पण गरज नसते आली. उत आणि छ, त आणि छ आलाय, त आणि छ, तचा काय होतो? चच होतो. म्हणजे याचा अर्थ त नंतर च येऊ द्या किंवा छ येऊ द्या, त्याचा बदल हा चच आपण करतो. याचा अर्थ शब्द तयार झाला उच्छेद. शब्द काय तयार? उच्छेद. पुढचं बघा, त या व्यंजनापुढे ज आणि झ आला, तच्या पुढे जर ज आणि झ आला तर या तचा बदल ज करतात, तचा बदल ज करतात. म्हणजे एक तर ज ला ज जोडला जाईल, ज ला ज जोडला जाईल किंवा ज आणि झ एकत्र होईल. पण शक्यतो ज ला ज जोडल्याचीच उदाहरणं आपल्याकडे आहेत. जगत जननी, तचा बदल काय केला? ज, ज ला ज जोडला गेला डबल ज, जगत जननी, जगत जननी, जगत जननी. उत आणि ज्वल, तचा ज होणार, प्रश्नच नाही, ज ला ज जोडला गेला उज्ज्वल, शब्द काय झाला? उज्ज्वल. म्हणून म्हटलं की हा अतिशय सोपा प्रकार आहे. तच्या पुढे जर ट आणि ठ आला, तच्या पुढे ट ठ आला, तचा बदल ट होतो. ट आला तरी ट, ठ आला तरी टच, म्हणजे ट ला ट जोडला जाईल किंवा ट आणि ठ जोडले जातील. तत्त टीका, तचा बदल आपण ट करणार म्हणजे डबल ट झालं तट्टीका, शब्द काय तयार होतो तुमचा? तट्टीका शब्द तयार होतो. बृहत टीकाशास्त्र, तच्या पुढे ट आलेला आहे, तचा बदल ट करणार म्हणजे काय झालं? बृहत टीकाशास्त्र, बृहत टीकाशास्त्र. त या व्यंजनापुढे जर ल आला तर त बद्दल ल होणार, म्हणजे याचा अर्थ ल ला ल जोडलं, त आला तर ल ला ल जोडून जोड शब्द तयार होईल. म्हणजे याचा अर्थ त चा ल केला उल्लेख, डायरेक्ट लिहू उल्लेख. तल्लीन, बरोबर आहे, त चा ल केला ना आपण, त्यामुळे ल ला ल जोडलं गेल्यानंतर ल तल्लीन, बरोबर आहे. छ ची व्यंजन संधी, छ पूर्वी ऱ्हस्व स्वर आला तर छ ला च जोडतात, ऱ्हस्व स्वर आला तर काय होतं? छ ला च जोडला जातो, म्हणजे ॲडिशनल हा च. मुक्त छंद, आता इथे शेवटी अ आहे म्हणजे याचा अर्थ फक्त च जोडला जाईल, मुक्त छंद. स्वच्छंद, स्व शेवटी अ आलाय म्हणजे च जोडलं गेला, स्वच्छंद, स्वच्छंद.
परी आणि छेद, री आला का, ई रस्व ई आहे म्हणजे परिच्छेद, परिच्छेद नवीन शब्द. शब्द आणि छल, छच्या अगोदर the, the अधिक अ म्हणजे अ दिसतोय, अ पुन्हा काय तुमचा रस्व आहे. शब्द छल, शब्द छल, शब्द छल म्हणजे छ पूर्वी जर तुमचा रस्व स्वर येत असेल तर च हा ॲडिशनल जोडला जातो, च चा वर्ण हा जोडला गेला छ ला, म्हणून तो अर्धा च आणि छ असा झाला. म ची व्यंजन संधी ही शेवटची संधी आहे व्यंजनातली. म पुढे जर स्वर आला, म च्या पुढे येणारा म्हणजे पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण म आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण जर स्वर असेल तर तो मिसळून जातो या म मध्ये. आता बघा सम आणि आप्त, म मध्ये आ मिक्स झाला, बरोबर आहे, समाप्त, तो मिसळून जातो. सम आरोप, म नंतर आ दीर्घ स्वर आला म्हणजे याचा अर्थ काय आला समारोप. सम आणि आलोचन, म नंतर आ आलेला आहे दीर्घ स्वर, मग तो मिसळला आणि काय शब्द झाला समालोचन शब्द तयार झाला. सम आणि अंतर, समांतर शब्द तयार झाला, समांतर कारण की तो मिसळला. ज्यावेळेस म नंतर पुढे येणारा जर स्वर असेल तर तो मिसळतो आणि नवीन शब्द तयार झाला समांतर. आणि म च्या नंतर जर म पुढे जर व्यंजन आलं, स्वर आला तर तो मिसळला, पण जर व्यंजन आलं मागच्या शब्दावर अनुस्वार, मागच्या वर्णावर अनुस्वार जाणार. बघा सम आणि पर्क, म नंतर काय आलेलं आहे प, प हा व्यंजन आहे, याचा अर्थ म जाईल आणि स वर अनुस्वार येईल म्हणजे संपर्क, मागच्या वर्णावर अनुस्वार, मागच्या वर्णावर अनुस्वार. सम आणि क्षय, म नंतर च हा वर्ण व्यंजन आहे, मग म जाईल आणि स वर अनुस्वार येईल संचय, शब्द काय झाला संचय. सम आणि योग, म आणि य आला, हा म नंतर आलेला य हा व्यंजन आहे त्यामुळे स वर अनुस्वार झाला संयोग, संयोग. सम आणि ताप, म नंतर त आलेला आहे, म नंतर जर व्यंजन येत असेल तर अगोदरच्या वर्णावर अनुस्वार आला संताप. म्हणजे म नंतर जर स्वर असेल, म आणि स्वर एकमेकांना मिसळतात, म नंतर जर व्यंजन असेल तर अगोदरच्या वर्णावर आपण अनुस्वार देतो. ही झाली आपली व्यंजन संधी. यानंतर आपण बघणार आहोत विसर्ग संधी आणि अजून राहिलेली आपली मराठीतली विशेष संधी, पररूप संधी आणि पूर्वरूप संधी, आपण ती बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.